ती टिकवून ठेवली. अनेक परफॉर्मन्स टोपी घालून केले, ती सुद्धा आपली कोळी टोपी. इतकंच काय तर कोळी गीतं सुद्धा तिथं दिमाखात गायली. मला सांगायला फार आनंद वाटेल, तो उत्तम गातो, उत्तम कीबोर्ड सुद्धा वाजवतो आणि उत्तम प्रोग्रॅमिंग सुद्धा करतो. रेकॉर्डिंगमध्ये त्यानं अनेक गाणी जी गायलेली आहेत त्या गाण्यांना बरीच लोकप्रियता मिळालेली आहे. आपण यूट्यूबवर सुद्धा त्याला पाहता, त्याच्या गाण्यांना पसंती दर्शवता. आज तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या भिवंडी कोळी आगरी महोत्सवात आपण Kavya Bhoirला हा मंच सुपूर्द करूया आणि ऐकूया त्याच्याकडून काही कोळी गीतं.
वल्लव रे नाखवा वल्लव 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 वल्लव. दर्याबरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीने आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्याबरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीने आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. बादल सुवारा नाही तर पावसाच्या धारा, तुफान दर्या लाटांचा मारा, यो कोली नाही कोणाचे धमकीच देणारा. ए दर्याबरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीने आम्ही हाव जातीचे कोली. एक विराईची कृपा माव भारी, तिचे भरवशावर लुटताव जगारी होरी. चैता पाकाचे मैनन गो फिरून बस आईचा, चैता पाकाचे मैनन गो फिरून बस आईचा. मी ढोलकर दर्याचा, राधा बायकोली वाऱ्याचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. दर्या किनारी हात हातान घे दे ग आधार संगतीचा. दर्या किनारी हात हातान घे दे ग आधार संगतीचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा.
शौर्य आणि माऊली या दोघांसाठी जरा टाळ्या होऊ द्या यार सगळ्यांकडून. शौर्य, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
किती वर्षांचा आहेस तू?
नऊ.
किती आहेस?
तिसरी.
आणि तू ग किती वर्षांची आहेस?
मला माहिती नाही.
तुला माहित नाही? तुझा बर्थडे कधी असतो? ती मनातल्या मनात म्हणते गिफ्ट देणार असेल तर सांगते. <laughs> बरं, ती किती वर्षांची आहे? या या, तुम्ही इकडे या. मंगल मूर्ती.
किचनचे प्रोप्रायटर, राज किचनचे प्रोप्रायटर आकाश दादा पाटील यांनी या कलाकारांना दोन हजार रुपये कॅश दिलेले आहेत. क्या बात आहे. आणि आमच्या Bhiwandi koli agri mahotsav च्या कमिटीच्या वतीने या दोघांना पाच हजार रुपये कॅश आपण व्यासपीठावर देऊया. जोरदार टाळ्या म्हणून एकदा त्यांच्यासाठी. बघा, त्यांच्या पप्पांनी सांगितलं की लग्नाच्या अगोदर गाणं लिहिलं, लग्न झाल्यानंतर मुलं झाली आणि त्यांनी ते
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. नगरी खोऱ्याची उभी हाई मकले दाराला, वाट बघताना माई बापू आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौराई देवी औरा उशीर का केला.
आहे मी अवघड झाडाची, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची. जराशी पिकली ओझान वाकली, जराशी पिकली ओझान वाकली, आहे मी अवघड झाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची. लढाची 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 पडाची पडाची पड पडाची लढाची पडाची लढाची पडाची पडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी.
फटकी नोट मना देवाची नाय, धंद्याने खोट मना खावाची नाय. फटकी नोट मना देवाची नाय, धंद्याने खोट मना खावाची नाय. फटकी नोट मना देवाची नाय, धंद्यान खोट मना खावाची नाय. अशी काही पापलेट देवाची नाय.
ये दादा ये, ये दादा ये, ये दादा. अरे कौरा वाटा लावलाय मोठा, कौरा वाटा लावलाय मोठा, बोंबील वाटी कुलमी काठी हाणला मावरा झे राजे. अरे उमेश ये ये गो मावशी बेगीन ये गो, मालवणचा बांगला झे गो. ये गो मावशी बेगीन ये गो, मालवणचा बांगला झे गो.
या गावाची शान विनोद दादारा.
या कालेर गावाची शान विनोद दादा. बोलील लोकांचा मान तुझं देऊळ, असं बोलील लोकांचा मान आई तुझं देऊळ.
या कालेर गावाची शान विशाल दादारा. या कालेर गावाची शान विनोद दादारा. आईना कमाईना बेटी को चाबी लगता है, हमको पैसा मिलता है. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा.
शिमग्याचा आईलाई रे आमचे गावात.
दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा. हौलीचा सणायला गावाला, हौलीचा सणायला गावाला, चला रे पोरानो नाचाला, चला रे पोरानो नाचाला. हे वरचा ससनायला गावाला, वरचा ससनायला गावाला, चला रे पोरानो नाचाला, चला रे पोरानो नाचाला. हे हौलीचा सणायला गावाला, हे हौलीचा सणायला गावाला, चला रे पोरानो नाचाला, चला रे पोरानो नाचाला.
आईशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. चला नाचा. हे दादा या वरती, या वरती या. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. कोल्यांची लाटांशी घेतात बकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतात चाकरी, डोलताना मच्छर पाण्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर, डोलताना मच्छर पाण्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगतो आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
Bhiwandi Koli Agri mahotsav हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन. Agri कोल्यांचा मान आणि सन्मान काल्हेर गावाची शान. Agrikoli कोल्यांचा मान आणि सन्मान काल्हेर गावाची शान. Bhiwandi Koli Agri mahotsav हाय नंबर वन. Bhiwandi Koli agri mahotsav हाय नंबर वन.
बोलू कुणाला, सांगू कुणाला, बोलू कुणाला.
लय हौसेचा दरवर्षाचा कोली Agri mahotsav मानाचा. लय हौसेचा दरवर्षाचा कोली Agri mahotsav मानाचा. लय हौसेचा दरवर्षाचा कोली Agri mahotsav मानाचा. लय हौसेचा दरवर्षाचा
Koli Agri mahotsav मानाचा.
आनंद घेऊया जाऊन पाहूया उत्सव भिवंडी शहराचा.
आनंद घेऊन गाऊया पाहूया उत्सव भिवंडी शहराचा.
आई तुझी रेखाताई निवडून आली, आई तुझी रेखाताई निवडून आली, आई तुझी रेखाताई निवडून आली, आई तुझी रेखाताई निवडून आली. काल्हेर गावाची सरपंच झाली, काल्हेर गावाची सरपंच झाली, काल्हेर गावाची सरपंच झाली, काल्हेर गावाची सरपंच झाली. फिरतई भिवंडी शहराला, भिवंडी शहराला,
भिवंडी शहराला,
समाजसेवक स्वभाव हाय एक नंबर, समाजसेवक खंबीर, स्वभाव हाय एक नंबर. आई दिलाचा दिलदार, आई दिलाचा दिलदार. ज्याच्या नजरेने होतील भले भले गार, विनोदादाचा हाय रॉयल कारभार. ज्याच्या नजरेने होतील भले भले गार, विशाल दादाचा हाय रॉयल कारभार.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ओ मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे काल्हेर का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा श्री राम, श्री राम, श्री राम, जय जय श्री राम बोलेगा. बोलो श्री राम की, पवन पुत्र हनुमान की.
जय श्रीराम.